मानसिक आरोग्याकडे व्यक्ती किंवा समाजाने केलेल्या दुर्लक्षामुळे एक व्यक्ती टोकाचे पाऊल उचलू शकते. या लेखाची सुरुवात मी वेगळ्या पद्धतीने करणार होतो, पण आता एक तुम्हाला खूप महत्त्वाची गोष्ट सांगणार आहोत. तुम्हाला माहिती आहे, अगोदर एक जनजागृतीसाठी जाहिरात यायची, शबाना आझमी त्याच्यामध्ये ती सांगायची, एड्स संदर्भात ती जाहिरात होती. तेव्हा त्याच्यामध्ये बोललं जातं की ह्या गरीब, श्रीमंत, मध्यमवर्गीय किंवा श्रीमंताला होतो, आम्हाला होत नाही. हे प्रत्येक वर्गाचं असं म्हणणं होतं. सेम हेच म्हणणं इकडे देखील वापरलं जातं मानसिक आजारपण, मानसिक समस्येकडे किंवा मानसिक आरोग्याकडे. तुम्ही गरीब राहा, मध्यमवर्गीय राहा किंवा श्रीमंत राहा, हृदय ते हृदय असणार आहे, रक्तगट ते रक्तगटच असणार आहे, किंवा म्हणजे जे काही बायोलॉजिकल आहे आपलं ते तसंच असणार आहे. पण लोकं तरी पण तफावत का करतात ते मला कळत नाही. कदाचित ते त्यांच्या अज्ञानतेमुळे ते तफावत करत असतील, पण त्याचे खूप मोठे घातक परिणाम होतात. गरीब असू दे, श्रीमंत असू दे किंवा मध्यमवर्गीय असू दे, कोरोना वेळेस कसं सर्व काही बंद झालं, तसंच मानसिक समस्या देखील असतं. डिप्रेशन असेल ना, गरीबाला पण होतं, मध्यमवर्गीयाला पण होतं, श्रीमंताला पण होतं. तुम्ही बघा, श्रीमंताने जर आत्महत्या केलं ना, ते ऑनलाईन न्यूजमध्ये, पेपरमध्ये कंटिन्यू अनेक महिने बातमी चालू असते, पण गरीब कितीतरी आत्महत्या करतात त्याच्यावरती एक चकार शब्द कोणी काढत नाही. हे आपलंच नाही, हे जगाचं वास्तव आहे. म्हणून मी तुम्हाला बोलत असतो ना, आपण भलं आपलं घर भलं का, त्याच्यासाठीच बोलत असतो. जे श्रीमंत वगैरे आहेत ना त्यांना काही फरक पडत नाही, पण गरीब आणि मध्यमवर्गीयांना एकमेकांना पकडूनच जगायचं आहे. आपलं किती काय झालं ना तरीही कुणाला काही फरक पडत नाही. कारण की आता एक रिसेंटली आत्महत्या ऐकलेलं त्याच्याबद्दल, ती व्यक्ती खरंच चांगली होती, पण तिच्या घरचे त्रास देत होते. शेवटी तिने टोकाचा निर्णय घेतला आणि अक्षरशः म्हणजे घरच्यांनी म्हणजे त्या भावाने त्याकडनं लाखो रुपये घेतलेले आणि देत नव्हता तो. म्हणजे विचार करा किती काय काय टोकाचं सर्व काही चालू असतं आणि अशा अनेक घटना घडत असतात. मला ते कोणतरी संपर्कात होतं म्हणून कळालं, नाहीतर तेवढी तरी बातमी आपल्याला कळते काय? साधं मला माझ्या विक्रोळीतली बातमी कळत नाही, तर बाकीचं कोण काय बोलणार? तुम्हाला तरी तुमच्या आजूबाजूचं माहिती आहे काय? जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये जातो ना तेव्हा कळतं की आपल्या परिसरात एवढे गुन्हे घडत असतात आणि प्रत्येक व्यक्ती अशीच जगत असतं की माझं जसं चालू आहे ना म्हणजे तसंच जग आहे. आणि हा चष्मा कुठेतरी बदलला पाहिजे. जर तुम्हाला कुठची समस्या असेल, तुम्ही सरळ मानसोपचार तज्ज्ञांकडे जा, ते तुम्हाला आरामात बरे करतील. काही सेशन जातील, पाचशे, हजार, दोन हजार रुपये फी पर सेशन जाईल, पण त्याचा तुम्हाला खरंच प्रचंड फायदा होतो. आपण नंतर पैसा कमवू शकतो. मानसिक विकासाकडे लक्ष द्या, संमोहन तज्ज्ञांची मदत घ्या, ध्यान शिकवणारे गुरु आहेत त्यांची मदत घ्या. ह्याच्यावरती देखील तुम्ही आरामात मात करू शकतात. पण मात करण्याच्या अगोदर किंवा इतर मार्ग अवलंबण्याच्या अगोदर मी समुपदेशनाकडे जायला का बोललो किंवा कन्सल्ट करण्यासाठी का बोललो, पहिलं तुम्ही व्यक्त व्हा. तुम्ही जे साठलेलं ना ते पूर्णपणे बाहेर निघू द्या. जेव्हा बाहेर निघेल ना तेव्हाच बाकीचे उपाय व उपचार काम करतील, नाहीतर नाही करणार.
त्याच्या पलीकडे आपण सायकॅट्रिस्टची देखील मदत घेऊ शकतो. ते तुम्हाला गोळ्या देतील व तुम्ही खरंच ठीक व्हाल. ज्यांना ठीक व्हायचं ना तो कसाही ठीक होतो. माझ्या मनात देखील अनेक समज गैरसमज होते, पण नंतर मी पाठवायला लागलो आणि त्याच्या प्रॉपर रिझल्ट यायला लागले. पण व्यक्ती ती खरंच करणारी पाहिजे, कारण की कामधंदा करून परत डॉक्टरकडे जाणं एवढं सोपं नसतं. एखाद वेळेस शारीरिक किती मोठा आजार असतो किंवा किती मोठं दुखणं असतं ते आपण सहन करू शकतो, पण मानसिकतेचं वेगळंच असतं, ते कुणालाच समजून येत नाही. काही वर्षापूर्वी गोष्ट आहे की एका आय एसच्या मुलाने आत्महत्या केली. आता आपल्या इकडे भारतामध्ये जर एवढे चांगली लोकं, एवढी चांगली संस्कृती आहे, त्यांचं म्हणणं काय असतं, डॉक्टरच्या मुलाने डॉक्टर बनावं, आय एसच्या मुलाने I S बनावं, इंजिनियरच्या मुलाने इंजिनियर बनावं. डॉक्टर कधी आजारी पडू शकत नाही. म्हणजे हे कुठून आलं आहे? आणि सर्वात जास्त मृत्यू डॉक्टरांच्या हॉस्पिटलमध्ये होतात का? कारण त्यांचे कामाचे ताण अनेक असतात. इकडे कुणाचंही लक्ष नसतं. ही बातमी कधी तुम्हाला दिसते काय? तुम्ही शोधा ना, गुगल सर्च करा, आर टी आय टाका, तेव्हा भेटेल. गुगल सर्चमध्ये पण नाही भेटणार. एवढा आपल्या इकडे वाईट विषय टाकला गेला आहे. डॉक्टर म्हणजे देव नाही झाले, ते पण माणूसच आहे. माझा मित्र एम डी आहे, त्याला मी विचारलं, प्रत्येक प्रश्नाची उत्तर मी त्याच्याकडनं घेतलं का? कारण तो जवळचा मित्र, मी त्याच्यावरती विश्वास ठेवू शकतो. तो सरळ बोलला. मी त्याला बोललो, अरे लोकं मरतात तेव्हा तुम्हाला वाईट नाही वाटत? आम्ही पण माणसं आहोत ना, आम्ही किती वेळा भावना कंट्रोल ठेवू शकतो, भले अनोळखी व्यक्ती का असे ना, पण शेवटी जातोच ना व्यक्ती. हा, काही लोकं सक्षम असतात ना, पण ते किती असतात लोकं, कळालं की नाही? तो सरळ बोलला, होतात, आम्हाला पण त्रास होतात, आम्हाला पण आजारपण होतात, आम्हाला पण एक मानसिक समस्या होतात, पण शेवटी काय आयुष्यात ते जगावंच लागतं ना. कुठेतरी याचा एकदम टोकाचा निर्णय केला की सर्वजण टोकाचं पाऊलच उचलतात. म्हणून मी सगळ्यांना बोलतो, पहिलं समजून घ्या, सांभाळून घ्या, रिझन काय त्याच्यासाठीच आहे. कारण की तुमच्या एका समजूतदारपणाच्या वागण्यामुळे तुम्ही अनेक म्हणजे लोकांना टोकाचं पाऊल उचलण्यापासून आरामात थांबवू शकतात. आणि या मूर्खपणापासून बाहेर निघा. अरे तो प्रोत्साहन देणार आहे, तो कसा काय आत्महत्या करू शकतो? तो गुरु आहे, तो कसा काय करू शकतो? तो चेला आहे, तो कसा काय करू शकतो? म्हणजे तर्कच बसत नाही. म्हणजे त्या समोरच्या व्यक्तीला बोलायचं तरी काय, ती कुठची सायंटिस्ट आहे की कोण आहे बाबा? म्हणजे तू नाही केलं म्हणून काय झालं, तू त्याच्या एवढं प्रेशर हँडल केलं काय? प्रत्येकाचं आयुष्य वेगळं असतं. जर तुमच्या आयुष्यात एका दुसरा समस्या नाही, याचा अर्थ असं नाही की दुसऱ्यांच्या आयुष्यात नाही म्हणून. त्यांचं आयुष्य वेगळ्या पद्धतीने गेलं असेल. मी स्वतः मी ज्यांच्यासोबत काम करतो, जे माझे शिष्य आहेत, जे माझे फॉलोअर्स आहेत, ज्यांचे मी कन्सल्ट करतो, काउन्सिलिंग करतो, त्यांच्यामध्ये असे अनेक मला भेटलेत की ज्यांनी एवढ्या प्रचंड समस्याचा सामना केला आणि ते एक सर्टन आयुष्य जगत आहे. तेवढं तर मला देखील शक्य झालं नसतं, हे मी स्वतः कबूल करतो. ह्याचा अर्थ असा नाही की मी प्रोत्साहन देऊ शकत नाही किंवा मी ध्यान शिकवू शकत नाही किंवा मी संमोहन शिकवू शकत नाही, की मला पण औषध उपचाराची गरज नाही पडत. कॉमन सेन्सची गोष्ट आहे ना, म्हणजे नक्की समोरच्याला बोलायचं काय. आणि अशा लोकांमुळे उलट आत्महत्येचं प्रमाण वाढलं जातं. त्यासाठी मी का बोलत असतो, आपल्याला इंटरनेटवरती नाही, तुम्ही ऑफलाईन जा, तुम्ही ऑफलाईन मदत घ्या, खरंच त्याचा खूप मोठा फायदा होतो. हे इंटरनेटवरती बोलणारे कोणी असतात, मी देखील बोलू शकतो, अरे याच्या जागी मी असलो असतो तर, म्हणजे काय.
अंबानीच्या जागी मी आहे काय? म्हणजे नको तिकडे मी हे करू शकतो, मग का नाही? जी व्यक्ती बोलते कोणी असू दे, ह्याच्या जागी मी असलो असलो असतो तर म्हणजे काय तू अंबानी आहेस काय? नाही आहे, मग तू त्यासारखा का नाही? हे समजण्याची गोष्ट आहे. साधं उदाहरण घ्या, जगातील एक व्यक्ती असेल ती सगळ्यात जास्त वजन उचलते, ठीक आहे, ती पण व्यक्ती आहे ना. तेव्हा ते एका दुसरी व्यक्ती बोल का मी तिच्या जागी असलो असतो तर, तेव्हा हिंमत नाही होत. तसंच मानसिकतेचं देखील आहे. प्रत्येक व्यक्तीची क्षमता वेगवेगळी असते, ती त्यानुसारच ती डील करत असते आणि त्यानुसारच त्या सर्व गोष्टी होतात. म्हणून मी बोलतो जेवढे यशस्वी लोक आहेत ना त्यांना सांगण्याचा उद्देश काय आहे की तुम्ही सरळ दोन तोंडाने वागा. तुम्हाला कन्सल्ट काउन्सिलिंग करायची आहे ना, बिंदास समुपदेशन करा, मानसोपचार तज्ज्ञांकडे जा, तुम्हाला त्याचा फरक पडेल. नसेल ऑनलाईन पाहिजे असेल किंवा ऑफलाईन पाहिजे तुम्ही मला संपर्क करू शकता, मी देखील तुम्हाला आरामात मदत करेल, काहीही प्रॉब्लेम नाही. पण बिंदास व्यक्त व्हा. ह्या जगात कोणीही चांगलं ना वाईट आहे, प्रत्येकजण चुका करून आलेलंच असतं, हे नेहमी लक्षात ठेवा. तुम्ही असो किंवा मी असो, कोणीही परफेक्ट नाही. आता देखील मी चुकतो, पण आता मला पहिल्यासारखं वाईट नाही वाटत. माझ्यासोबत जे लोक माझे कोर्सेस घेत असतात, जे कन्सल्ट काउन्सिलिंग करत असतात, ते देखील अनेक अपयशातून इथपर्यंत पुढे आले आहेत. कोणीही असं नाही की एकदम सुखाने तो आला. हां, एकाच दुसरा टक्का असेल, बाकी सर्वजण कठीण परिश्रमानेच आले आणि त्यानुसार ते त्यांची मानसिकता तयार करत गेली आहे. म्हणून बोलतो, पहिलं मानसिकतेला महत्त्व द्या, बाकीचं सोडून द्या. मी ना कुठच्या व्यक्तीचं नाव घेत आहे ना काय घेत आहे, कारण की मला माहिती आहे की व्यक्ती महत्त्वाची आहे, ना की तिचं पद महत्त्वाचं आहे, ना की ती काय करते. मला तुमच्याशी काही घेणं देणं नाही. तुम्ही बाहेरील आयुष्य कसं जगता तसं का, पण खाजगी आयुष्य आहे ना त्याच्यावरती तुम्ही काउन्सिलिंग चालू ठेवा, तुम्ही व्यक्त होत राहा. प्रत्येकाने आपापली नैतिकता ठरवलेली आहे, तो त्यानुसारच जगतो. प्रत्येकाचं आयुष्य जसं चाललं त्यानुसारच जगतो, तुम्ही देखील त्यानुसारच प्रॉपर जगा. इकडे कुठेही अतिरेक नसतो. हां, काही लोकं असतात ते उन्नीस बीस करणारे असतात, त्याला आपण काहीच करू शकत नाही. आपण हे बोलू शकत नाही की जगात सर्वच चांगली लोकं असतात किंवा सर्वच वाईट असतात, असं होणारच नाही. बेटर आहे आपल्याला मध्यम मार्ग पकडून जगायचं आहे. आज जर तुम्ही यशस्वी आहात, तुम्ही चार चौघांमध्ये उठता बसता, ठीक आहे ना, मग तुम्ही सरळ समुपदेशन करून घ्या, मानसोपचार तज्ज्ञाकडे जा, तिकडे तरी तुम्ही एकट्याच बिंदास व्यक्त व्हा, तिकडे तुम्हाला कोणीही जज करत नाही. हा जर समजा पहिले डॉक्टर तुम्हाला जमले नाही, दुसरा किंवा तिसरा आहे ना, चान्स आहे ना, आणि आरामात मिळतात. आणि जास्त तीव्र असेल ना, सायकॅट्रिस्टची मदत घेऊन आपण गोळ्या देखील सुरू करू शकतो आणि त्याचा परिणाम चांगला होतो. पण एक आहे, घरच्यांनी आजूबाजूच्या लोकांनी समजून घेतलं पाहिजे. आणि जर तुमच्या आजूबाजूला अशी बोलणारे लोक असतील, मी जर याच्या जागी असलो असतो, त्यांना पहिल्या आयुष्यातून काढून टाका, असे लोक नकोत. ही लोकं जास्तीत जास्त प्रकरण चिघळवत ठेवतात आणि जे यशाच्या शिखरावरती आहे ना त्या लोकांकडून प्रत्येकाला काही ना काही पाहिजे असतं. तुम्हाला तुमचं बघायचं आहे, तुमचं घर बघायचं आहे, त्यानुसार तुम्हाला निर्णय घ्यायचे आहेत. तुम्ही समस्येत आलात ना, तुम्ही त्या समस्येमधून आरामात निघू देखील शकतात. हा फक्त थोडा वेळ जाईल, थोडा त्रास होईल, तो तुम्हाला सहन करावाच लागेल आणि तो सर्वांना सहन करावाच लागतो.
म्हणून बोलतो, पहिले तुमच्या मानसिकतेला महत्त्व द्या, तुमच्या कुटुंबाला महत्त्व द्या. त्याच्यानंतर तुम्ही जो कुठचा वेश धारण करता तो तुमचा पर्सनल आहे. मग तुम्ही I S I P S असू द्या, डॉक्टर असू द्या, इंजिनियर असू द्या, साधा मजूर असू द्या, राजनेता असू द्या किंवा कोणी असू द्या किंवा धार्मिक गुरु देखील असू द्या, त्याशी मला काही घेणं देणं नाही. मला व्यक्ती महत्त्वाची आहे. आणि तुम्ही पहिला तुम्हाला स्वतःला महत्त्व द्या, नंतर तुम्ही जो पेहराव ओढताय ना तुम्ही त्याला महत्त्व द्या. आणि परत सांगतो, जे तुम्ही मानसोपचार तज्ज्ञांकडे सांगता, आमच्यासारख्या लोकांकडे सांगता, ते कायद्याने पूर्णपणे गुप्त असतं. त्याची कुठे व्याख्या केली जात नाही, कुठेही काही सांगितलं जात नाही. इकडे पूर्णपणे प्रायव्हसी असते, आमच्याकडे पूर्णपणे प्रायव्हसी असते. म्हणून तुम्ही बिंदास मानसोपचार तज्ज्ञांकडे जा, बिंदास उपाय उपचार करून घ्या आणि सेशन आरामात पूर्ण काढा. हा काय विचार करणार, तो काय विचार करणार, तो समजूच नका की मी वेडा झालो, मी हे झालो, ते काहीच हे नाही. ध्येयसाध्य करायला पण मानसोपचार तज्ज्ञांकडे जावंच लागतं, तेव्हा कुठे जाऊन आपलं ध्येय साध्य होतं. हे लोकांना माहितीच नाही. मानसोपचार तज्ज्ञांकडे फक्त लोक याच्यासाठी नाही जात. समाजाला गेलं तर उत्तम आहे, तुम्ही त्याच्यामधून बाहेर पडता, त्यानंतर ध्येय साध्य करण्यासाठी देखील ते तुम्हाला मदत करतात. सेशनचे तुम्ही पाचशे पन्नास पद्धतीने तुम्ही त्याचा वापर करू शकता. मध्ये नुसतं लैंगिक आयुष्यावरती मी एक व्हिडिओ टाकला ना, त्याच्यामध्ये पण क्लिअर कट सांगितलेलं, तुम्हाला याच्यामधनं मार्ग भेटेल. तुम्हाला योग्य लोकांना भेटता आलं पाहिजे, गैरसमजुतीमध्ये राहू नका. मला आशा आहे मला काय सांगायचं असेल ते तुम्हाला समजलं असेल. तुम्हाला कुठचीही मानसिक समस्या असेल तर कृपया मानसोपचार तज्ज्ञांची मदत घ्या. ते प्रायव्हेट देखील आहे, ते सरकारी हॉस्पिटलमध्ये देखील असतात. तुम्हाला तुम्ही ध्यान क्लासेस लावा, संमोहनाचे क्लासेस लावा, आकर्षण सिद्धांताचे क्लास म्हणजे थोडक्यात आत्मविकासाचे क्लासेस लावा, त्याच्यामध्ये देखील तुमचा फायदा होईल. पण समुपदेशनाला पर्याय नाही. समुपदेशन म्हणजे पहिलं तुम्हाला क्लिअर केलं जातं, त्याच्यानंतर ध्यान आणि बाकीच्या गोष्टी कामी येतात. तुमचे काही प्रश्न असतील किंवा शंका असेल किंवा काही असेल तुम्ही बिंदास विचारा. इकडे जज केलं जात नाही आणि इकडे निगेटिव्ह कमेंट डिलीट केली जाते. जे हसण्याचे चित्र टाकणारे स्माइली वगैरे आहेत ना, अशा लोकांना पण डिलीट केलं जातं, ब्लॉक केलं जातं. म्हणून हा पेज टिकून आहे, याचा एक दर्जा मी टिकवून ठेवला आहे. दोनशे अडीचशेच्या वरती अशा विकृत लोकांना मी पूर्णपणे ब्लॉक केलेला आहे, कारण की एकदा ही घाण चालू झाली ना की पूर्ण ती खेचलीच जाते अल्गोरिदमसारखी. त्याच्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा, इकडे तुम्हाला योग्य मार्गदर्शन भेटेल. तुम्ही बिनधास्त आयुष्य जगा आणि कुठची मानसिक समस्या असेल तर पहिले मानसोपचार तज्ज्ञांची मदत घ्या, तुम्हाला फायदा होईल. तुम्ही समस्येतून बाहेर निघाल आणि तुम्ही ह्या समस्येतून बाहेर निघून तुम्ही तुमचं आयुष्य परत उभे कराल आणि एवढं प्रचंड उभे कराल ना की तुम्ही मागचं सर्व काही विसरून जाल. धन्यवाद. अश्विनीकुमार.